दिवाळीची खरेदी हिंदूंकडूनच करा, इथपासून ते शंभर महिलांच्या अत्याचारामध्ये शंभर जिहादीच असतात, इथपर्यंत एक एक विधानाची मालिका करून आमदार sangramjagtap सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. यावरूनच राष्ट्रवादी ajit pawar पक्षानं त्यांना नोटीसही बजावली. त्यानंतरही आमदार sangramjagtap थांबले नाहीत. मग इतक्या बेधडकपणे आमदार sangramjagtap वक्तव्य करत होते जे कुणालाही न घाबरता, कोणालाही न जुमानता त्यांनी वादग्रस्त वक्तव्यांची मालिका सुरू केली. परंतु याच sangramjagtap हे देखील एका हत्येच्या कटाच्या गुन्ह्यामध्ये अडकले होते. नुसते अडकलेच नाही तर त्यांना या प्रकरणामध्ये जेलमध्ये जावं लागलं. ते एकटेच नाही तर त्यांच्या कुटुंबातील त्यांचे वडील हे त्यावेळी विधान परिषदेवर आमदार होते, त्यांना देखील यामध्ये जेलमध्ये जावं लागलं. इतकंच नाही तर sangramjagtap यांचे सासरे भाजपचे आमदार यांना देखील या प्रकरणामुळे अटक करण्यात आली होती. तर नगरमध्ये त्यावेळी तणावाची परिस्थिती निर्माण झाली. नगरच्या केडगावमध्ये दोन शिवसैनिकांची हत्या करण्यात आली होती आणि या हत्याच्या प्रकरणामध्ये आमदार sangramjagtap यांचं नाव घेण्यात आलं होतं. एक नाही, दोन नाही, तब्बल नव्वद दिवस आमदार sangramjagtap या प्रकरणामध्ये जेलमध्ये होते. मग हे प्रकरण काय होतं? शिवसैनिकांच्या दुहेरी हत्याकांडात त्यांचा काय संबंध होता? त्यांचा या घटनेतील काळा इतिहास काय आहे? तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. या प्रकरणाची सुरुवात झाली होती दोन हजार अठरा मध्ये. नगरच्या केडगावमध्ये पोटनिवडणूक लागली आणि या पोटनिवडणुकीचं कारण ठरलं होतं ते काँग्रेसचे संदीप खोतकर यांना एका प्रकरणामध्ये जन्मठेपेची शिक्षा झाली आणि त्यांची जागा रिक्त झाली. मग या जागेवर पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीत काँग्रेसने त्यांचेच बंधू असणारे विशाल कोतकर यांना तिकीट दिलं आणि पूर्ण ताकद आपली पणाला लावली. याच वार्डामध्ये शिवसेनेचे देखील नगरसेवक होते, म्हणून शिवसेनेचे तत्कालीन माजी आमदार असणारे अनिल राठोड यांनी देखील या निवडणुकीमध्ये उडी घेतली आणि त्यांनी देखील ही निवडणूक प्रतिष्ठेची करून टाकली. संपूर्ण अस्तित्वाची लढाई असणारी ही निवडणूक पूर्ण बनून गेली. शिवसेनेकडून अनिल राठोड यासोबतच शिवसेनेचे उपशहर प्रमुख संजय कोतकर आणि वसंत डुबे एका बाजूला, तर दुसरीकडे होते आमदार sangramjagtap, आमदार अरुण जगताप आणि आमदार शिवाजी कर्डिले. या दोन्ही गटामध्ये ही प्रतिष्ठेची लढाई सुरू झाली होती. प्रचंड प्रचार झाला होता आणि मतदानाच्या दिवशी या दोन्ही गटामध्ये प्रचंड वादावादी झाली. तर पुढे दुसऱ्या दिवशी या प्रकरणाचा निकाल लागला आणि सात एप्रिल दोन हजार अठराला संजय कोतकर आणि वसंत डुबे हे दोघेही आपल्या दुचाकीवरून केडगाव परिसरातून जात होते. वेळ संध्याकाळची होती आणि यावेळीच त्यांच्यावर दहा ते पंधरा जणांनी हल्ला घडला. या हल्ल्यामध्ये त्यांच्यावर बेछूट गोळीबार करण्यात आला, त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या आणि त्यानंतर त्यांच्यावर चाकून वार देखील करण्यात आले. या हल्ल्यामध्ये या दोन्ही शिवसैनिकांचा जागीच मृत्यू झाला आणि त्यानंतर नगरमध्ये प्रचंड तणावाची परिस्थिती निर्माण झाली. यातील संजय कोतकर यांच्या मुलानं तात्काळ पोलीस स्टेशन गाठत तिथं त्यांनी तक्रार दाखल केली की निवडणुकीमध्ये राजकीय गटाला मदत केल्यामुळेच माझ्या वडिलांची आणि वसंत डुबे यांची हत्या करण्यात आली आहे. मग त्यानंतर पोलिसांनी देखील यामध्ये अनेक नावं घेतली, ज्यामध्ये आमदार sangramjagtap, आमदार अरुण काका जगताप, आमदार शिवाजी कर्डिले यांची देखील नावं घेऊन त्यांच्यावर देखील गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणामुळे शिवसैनिक देखील मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले. पोलिसांनी तातडीनं पावलं उचलत sangramjagtap यांना ताब्यात घेतलं. sangramjagtap यांच्या अटकेची बातमी वाऱ्यासारखी नगरमध्ये पसरली आणि पुन्हा त्यांच्या समर्थकाने एस पी ऑफिसमध्ये गर्दी करायला सुरुवात केली. एस पी ऑफिसमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झाली, मोठा गोंधळ झाला आणि राडा देखील झाला. एस पी ऑफिसमध्ये तोडफोड देखील सुरू झाली. यावेळी sangramjagtap यांच्या कार्यकर्त्यांनी sangramjagtap यांना खांद्यावर उचलून एस पी ऑफिसच्या बाहेर सुद्धा नेलं होतं. या प्रकरणामुळे तेव्हा पोलिसांवर अनेक प्रश्न देखील उपस्थित करण्यात आले होते. यावेळी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी अशा प्रकारचा राडा केला होता अशा शंभर ते दीडशे जणांवर गुन्हे देखील नोंद करण्यात आले आणि अखेर sangramjagtap यांना देखील खुनाच्या अटकेमध्ये सहभागी असल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. त्यासोबत त्यांचे वडील यांना देखील अटक झाली, तर त्यांचे सासरे शिवाजीराव कर्डिले यांना देखील या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली. एकाच खुनाच्या आरोपाखाली तीन आमदार आणि तेही एकाच कुटुंबातील असणाऱ्या यांना अटक करण्यात आली होती आणि यावरूनच नगरमध्ये मोठी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. यावरूनच आमदार sangramjagtap यांची रवानगी ही संभाजीनगरच्या हर्सुल जेलमध्ये करण्यात आली. त्यानंतर sangramjagtap जवळपास नव्वद दिवस म्हणजे तीन महिने जेलमध्ये होते. या प्रकरणासाठी मोठा दबाव वाढत होता, म्हणून या प्रकरणाचा तपास हा सीआयडी कडे वर्ग करण्यात आला आणि तब्बल तीन महिन्यानंतर सीआयडीनं एक कोर्टामध्ये अहवाल सादर केला, ज्यात त्यांनी सांगितलं की जगताप यांच्या विरुद्ध खुनाच्या कटात सामील असल्याचा, सहभागी असल्याचा कुठलाही ठोस पुरावा मिळाला नाही आणि त्यामुळं कुठलाही पुरावा न मिळाल्याने कोर्टाने sangramjagtap यांना जामीन दिली. त्यानंतर sangramjagtap हे जेलच्या बाहेर आले. त्यानंतर sangramjagtap हे आता राजकारणातून संपले, ते आता निवडणूक लढवणार नाहीत अशा चर्चा होऊ लागल्या. परंतु त्यानंतर म्हणजे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये ते रणांगणात उतरले आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं त्यांनी निवडणूक लढवत इथून विजय देखील मिळवला. जेलमधून बाहेर आल्यानंतर sangramjagtap यांनी राजकारणाची दुसरी इनिंग सुरू केली. नगरच्या राजकारणामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला आणि जेव्हा राष्ट्रवादीमध्ये फूट पडली अशा वेळी त्यांनी राष्ट्रवादी ajit pawar गटाची साथ दिली आणि दोन हजार चोवीसची निवडणूक ही राष्ट्रवादी ajit pawar गटाकडून लढवत त्यांनी विजय मिळवला. असे sangramjagtap हे गेले तीन टर्म या मतदारसंघातून आमदार आहेत. sangramjagtap सध्या त्यांच्या वादग्रस्त वक्तव्याने चर्चेत असले तर एकेकाळी त्यांच्यावर अशा प्रकारच्या खुनाचा कट रचल्याचा आरोप होता आणि त्यामुळे त्यांना जेलमध्ये जावं लागलं होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.